लाईन अचूक वेधक.
कराड नगर परिषदेतील 78 कर्मचारी लाड शिफारसीसाठी आज दिनांक 30/9/2019 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, आदरणीय PB Patil साहेब यांच्या पुतळ्याला अभिवादन करून सकाळपासून आज आम्ही बेमुदत आमरण उपोषणाला बसलेलो आहे. 17 ऑक्टोबर 1997 शासन निर्णयाचा अंमलबजावणी नगरपालिकेने केलेली नाही, त्याची अंमलबजावणी करावी व आव्हान करत आहेत. याबाबत गंभीर गोष्ट घेऊन आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.
केला का किंवा काय काय म्हणाले ते?
याबाबत कराड नगरपालिका मुख्य अधिकाऱ्याशी वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे. भेटण्याची संधी मागितली, परंतु आम्हाला ते भेटत नाहीत. वेळ कल्पना काळ म्हणून ते निघून जात आहेत.
THE NEWS LINE अचूक वेधक.